नमस्कार, मी योगेश मोबाईल शॉप kudal. kokanshahi नेहमीच विविध उपक्रम राबवत असते, जनजागृतीचे काम करत, उत्तम काम करत असते. त्या करतानाच सरपंच मेळावा, नगरसेवक सेवक परिषद, उद्योजक मेळावा आणि जापसाल, साईची चावडी असे वेगवेगळे उपक्रम, वर्धापन दिन असे वेगवेगळे उपक्रम राबवत असते. आता तर त्यांचा तृतीय वर्धापन दिन आता साजरा होणार आहे 9 फेब्रुवारीला, तेव्हा त्यांच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसेच योगेश मोबाईल शॉपी kudal, माझी शॉपी कुडाळला आहे. तुम्ही अवश्य माझ्या शॉपीला भेट द्या. आमच्याकडे वेगवेगळे स्कीममध्ये मोबाईल उपलब्ध असतात.
तृतीय वर्धापन दिनानिमित्त भरणार उद्योजकांचा मेळावा, विविध क्षेत्रातील मान्यवरांचा होणार सन्मान आणि कोकणशाहीच्या मंचावर रंगणार डबलबारी भजनांचा जंगी सामना. या शाही सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा. रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 ते रात्री 10:30 वाजेपर्यंत. पत्ता महालक्ष्मी हॉल, kudal.